Kargil विजय दिवसाचे औचित्य साधून देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी प्रोजेक्ट नमन ही योजना सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून नवीन घर बांधणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शहीद वीर जवानांच्या कुटुंबियांना लाभ देण्यात आला आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज येथील शहीद जवान महादेव बाळू तोरसकर यांना 2001 साली अरुणाचल प्रदेश येथे वीरमरण आले होते. त्यांच्या कुटुंबाला नवीन घर बांधणीसाठी लागेल तेवढे बांगर सिमेंट मोफत दिले आहे. यापुढेही 1 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2019 दरम्यान शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबाला त्यांच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी लागणारे सिमेंट बांगर सिमेंट कंपनीकडून मोफत दिले जात आहे. या कालावधीत वीरमरण आलेल्या जवानांच्या कुटुंबियांना घर बांधणीसाठी सिमेंट हवे असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, अशी माहिती बांगर सिमेंट कंपनीचे सेल्स प्रमोटर राजेंद्र गराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कंपनीचे सेल्स प्रमोटर सुहास परमणे, विभागीय अधिकारी सोमनाथ पाटील, राकेश जाधव आदी उपस्थित होते. बांगर सिमेंट ही देशातील अग्रगण्य आणि तीन मोठ्या सिमेंट कंपन्यांपैकी एक आहे. देशातील सर्वात वेगाने वाढणारी सिमेंट कंपनी म्हणून नावलौकिक आहे. श्री सिमेंट लिमिटेडचे अध्यक्ष एच. एम. बांगर यांच्या संकल्पनेतून कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधून देशासाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या शहीद जवानांच्या कुटुंबासाठी प्रोजेक्ट नमन ही योजना सुरू केली आहे. आम्ही देशासाठी वीरमरण पत्करलेल्या प्रत्येक जवानाला नमन करतो. 1 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2019 दरम्यान शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबाला त्यांच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी लागणारे सिमेंट मोफत पोहोच केले जाते. कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज येथील शहीद जवान महादेव बाळू तोरसकर यांना 2001 साली अरुणाचल प्रदेश येथे वीरमरण आले होते. त्यांच्या कुटुंबाला नवीन घर बांधणीसाठी लागेल तेवढे बांगर सिमेंट मोफत दिले आहे. बांगर सिमेंटने नुकतेच कर्नाटक आणि महाराष्ट्रात पुणे येथे उत्पादन सुरू केलं आहे. त्यामुळे आपल्या भागात कोठेही सिमेंट देता येते. 1999पासून ते आत्तापर्यंत कंपनीने प्रोजेक्ट नमन या योजनेतून 80,000हून अधिक सिमेंट बॅग दिल्या आहेत. घर हे केवळ निवारा नसून ते सन्मान आणि सुरक्षिततेचा महत्त्वाचा पाया आहे. बांगर सिमेंट परिवार शहीदांच्या कुटुंबासोबत उभा आहे. तसेच त्यांच्या कुटुंबाला आमचा नम्र पाठिंबा आहे. लष्करातून निवृत्त झालेले अधिकारी आणि जवान डीलरशिपच्या माध्यमातून आमच्यासोबत जोडले गेले आहेत. भीमराव शेळके शाहूवाडी, राजेश देवणे वडणगे, सतीश पाटील वाशीनाका, संजय जांभिलकर महाडिकवाडी, सर्जेराव खाडे कूर आदींचा त्यामध्ये समावेश असल्याचे सेल्स प्रमोटर राजेंद्र गराडे यांनी सांगितले.